संतांनी सांगितला, पण तुम्हाला मला संत अभ्यासायलाच वेळ नाही. आम्ही ज्या राष्ट्रामध्ये राहतो, ज्या राज्यामध्ये राहतो, या राज्याला, या महाराष्ट्राला संतांची भूमी असं म्हटलेलं आहे. वास्तविक महाराष्ट्रामध्ये ही संतांची भूमी आहे. संतांच्या विचारानं आमची भूमी एवढी उन्नत झालेली आहे म्हणून सांगू तुम्हाला, माणसाला व्यवस्थित जीवन जगायचं असेल, व्यवस्थित त्याला संसार करायचा असेल, व्यवस्थित संसारिक सुख अनुभवायचं असेल, आध्यात्मिक सुख अनुभवायचं असेल, तर संत विचाराची कास माणसाने धरली पाहिजे. आमच्या साधू संतांनी संसारही शिकवला का? म्हणाले गृहस्थाश्रमामध्ये अर्थात संसारी माणसालाही सुखी होण्यासाठी काही गोष्टीची आवश्यकता आहे. त्याच्यासाठी 2 नंबरचा जो पुरुषार्थ आहे, धर्म, अर्थ, काम, मोक्ष, नाही का? मग 2 नंबरचा पुरुषार्थ जो आहे तो माणसाला सुखी करतो. असा आपल्या सर्वांचा कसा आहे, काय कयास आहे. आपल्या सर्वांची फार आणि त्या ठिकाणी गोड समज आहे की पैसा असेल तर माणसं सुखी होतात. म्हणून तुम्ही आणि मी सुख मिळवण्यासाठी पैशाच्या मागे धावतो, रात्रीचा दिवस करतो, हाडाची काडं करतो, रक्ताचं पाणी करतो, धाव धाव धावतो, पैसा आणि त्या ठिकाणी जमा करतो, पैशाला पैसा, पैशाला पैसा, पैशाला पैसा, हे का नाही? एक फार सुंदर मराठीमध्ये म्हण आहे बघा, बँकेमध्ये कोटी आणि लुगड्याला धोत्राला 17 गाठी, हे का नाही? जो पैसा जमा केला त्याचा उपभोग न घेता फक्त आमचा परिग्रह चाललाय, साठवणूक चालली, म्हणून आम्ही आणि त्या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की आमच्याजवळ पैशाचं गाठोडं आहे म्हणून आम्ही सुखी आहोत. तुमचं गाठोडं चोराला माहिती झालं आणि त्याने आज त्या ठिकाणी तुमच्या घरी येऊन ती चोरी केली, तुम्ही सुखीच आहात ना? जन्मभर तुम्ही धाव धाव धावलात, संचय करून ठेवला, परिग्रह केला, परंतु त्याचं सुख आणि त्या ठिकाणी त्याचा उपभोग न घेता तुम्ही त्याची फक्त साठवणूकच करत राहिलात. श्रीमद भागवत कुणी ऐकलंय? ऐकलं असेलच. भगवान दत्तात्रयांनी 24 गुरु केले, त्याच्यामध्ये मधमाशीला गुरु करतात. का गुरु केलं मधमाशीला? मधमाशीपासून काय शिकण्यासारखं आहे की तिला गुरु करावं? तिच्याकडे हा जसं तुम्ही आणि मी पैसा साठवून साठवून ठेवतो तशी ती सुद्धा रानोमाळ हिंडते, या फुलातला मध, त्या फुलातला मध, त्या फुलातला मध आणते, पोळीमध्ये साठवते, पण कधी सुद्धा मधाची गोडी कशी आहे कधी चाखून पाहत नाही.
परिणाम तुमच्या माझ्यासारख्याला खोकला व्हावा, डॉक्टरांनी सांगावं की बाबा त्याला मधाचं बोट चाखायला द्या, म्हणून आम्ही मध शोधायला जातो. हा एक धूर करायचा, एक गौरी घ्यायची, धूर करायचा आणि त्या पोळी खाली धरल्यानंतर सगळ्या माशा रानोमाळ जातात. आहे की नाही? तुमचं माझं तसंच आहे. आम्ही या ठिकाणी एवढी आणि त्या ठिकाणी साठवणूक केली, साठवणूक केली, कुठं 5 रुपयाची पावती फाडली नाही, कुठं देणगी दिली नाही, कुठं कुठं आमचा पैसा सदाचारासाठी आम्ही वापरला नाही, फक्त आणि परिग्रह परिग्रह संग्रह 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 केला. आणि घरात पिवळ्या पायाची सून आली, तिने धूर केला आणि मग म्हातारी चहाला सुद्धा कशी आहे मग, हा चहा सुद्धा स्वतःच्या हाताने करता येत नाही. म्हणून जोपर्यंत तुमच्यामध्ये क्षमता आहे ना तोपर्यंत दान धर्म करायला विसरू नका. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आपला विषय होता पैशाने जर माणसं सुखी झाली असती तर पैशावाल्याला गोळ्या खायची गरज पडली. त्यांना झोपीसाठी गोळ्या खाव्या लागतात. याचा अर्थ पैसा सुद्धा माणसाला सुखी करू शकत नाही. सुखी होण्याचे आम्ही अनेक साधनं आणि त्या ठिकाणी कुणाला या साधनाने सुख आहे तर कुणाला त्या साधनाने दुःख आहे. आता इथे फार सुंदर कार्यक्रम चालू आहे. आता इथे नसेल पण आम्ही शहरामध्ये राहतो, भर वस्तीमध्ये आमचाही कार्यक्रम फार असा सुंदर आहे आणि त्याच्यामध्ये ज्याला त्या कार्यक्रमाची आवड आहे त्याला अतिशय सुख आहे त्याच्याबद्दल. पण ज्याला आवडच नाही, 5-5 केसी आहेत माझ्यावर. कशाच्या? लाऊडस्पीकर वेळेपेक्षा अधिक चालवल्याबद्दल दरवर्षी लोक येतात, तक्रार करतात, 5-10 मिनिटं सुद्धा उशीर चालत. बाकी इतर गोष्टीला धिंगाणाला वेळ आणि त्या ठिकाणी लोकांना आवड आहे, पण परमार्थाच्या बाबतीमध्ये समाज अजूनही वृक्ष आहे. ज्याने आमचा उद्धार होणार आहे, ज्याने आम्हाला सुखाचा मार्ग मिळणार आहे, त्याच्याबद्दल आम्ही उदासीन आहोत. ही महाराष्ट्राची शोकांतिका आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आम्ही महाराष्ट्रामध्ये राहतो, प्रत्येक प्रांतावाईज वेगवेगळी नावं आहेत, पण कोणत्याच आणि त्या ठिकाणी राज्याला महा हे नाव लागलेलं नाही. केवळ महाराष्ट्र सोडला तर महागुजरात, महाकर्नाटक आहे का? नाही नाही म्हणाले, फक्त महाराष्ट्रालाच. का आहे इथे? इथे संत आहेत. नुसते संतच आहेत का? नाही म्हणाले, त्याच्यापेक्षा एक आणि त्या ठिकाणी विशेष गोष्ट या ठिकाणी आहे. कोणती? म्हणाले 9 खंड सांगितले आमच्या पृथ्वीचे आणि त्याच्यामध्ये आम्ही जम्बू नावाच्या द्वीपामध्ये राहतो. या जम्बू द्वीपाला एवढं महत्व आलंय कशामुळे? हरी जम्बू या द्वीपा माझी एक पंढरपूर गाव जंबू या द्वीपा माझी एक पंढरपूर गाव गा, धर्माचे नगर देखा, विठू पाटील त्याचे नाव गा. चला जाऊ तया ठाया, काही भोजन मागाया. हो विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो गा. विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो गा. जंबू नावाच्या द्वीपामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण राहतो, तिथे आमचा भगवंतही राहतो. म्हणून महाराष्ट्र नाव ठेवण्याच्या पाठीमागे फार मोठा इतिहास आहे. इथे देवही आहे आणि संतही आहे, म्हणून या राष्ट्राचा लौकिक सर्व भारतामध्ये अधिक आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
मग असा पंढरपूरला राहणारा तो पांडुरंग. जर तुम्हाला असं वाटतंय ना सुखी व्हायचं आहे तर देव तो आपला झाला पाहिजे. आम्ही संसाराला आपलं म्हणतो म्हणून तुम्ही आणि मी सुखी व्हायला तयार नाही. संसाराने आतापर्यंत कुणालाच सुखी होऊ दिलं नाही. कबीरजी त्याचं वर्गीकरण करत असताना संसारामध्ये कशी माणसं आहेत याचं वर्गीकरण केलं. हरी कोई मन दुखी, कोई तन दुखी, कोई धनबीन रहत उदास, थोडे थोडे सब दुखी, सुखी राम को दास. कुणी मनाने दुखी आहेत, कुणी तनाने दुखी आहेत, कुणी धनाने दुखी आहेत. मन दुखी म्हणायचं कुणाला?
मनदुखितांचा एक वर्ग आहे, दुसऱ्याचं सुख ज्याला पाहावत नाही त्याला मनदुखी म्हणावं. पण कबीरजींना हे अभिप्रेत नाही. कबीरजी म्हणतात ज्याला संतती नाही ती माणसं कितीही आणि त्यांना बाकीची समृद्धता त्यांच्याकडे असेल, सुबत्ता त्यांच्याकडे असेल, पण तरी सुद्धा त्यांना त्याच्यामध्ये सौख्य वाटत नाही. का? त्यांना असं वाटतंय की पोटी पुत्र संतती असायला हवी आहे, वंशाला दिवा पाहिजे. अशी माणसं मनाने दुखी आहेत. कोई तन दुखी, कुणी तनाने दुखी आहेत. तुमच्या पाचोरच्या पंचक्रोशीमध्ये त्या ठिकाणी याचे पाच पाच, इथे आहे का नाही शुगर मिल मला माहिती नाही, पण शुगर मिल आहे त्याच्याकडे. परंतु पाच पाच साखरेचे कारखाने असून सुद्धा एक दाना सुद्धा खाता येत नाही. कशामुळे? शुगर नावाचा रोग झाला. याला काय म्हणावं? तन दुखी म्हणावं. आणि कुणी धन दुखी आहे. या सर्व पंचक्रोशी मधल्या एवढं पहिल्याला मुलबाळ नाही म्हणून तो दुःखी आहे, दुसऱ्याचं शरीर चांगलं नाही म्हणून तो दुःखी आहे, तिसऱ्याला आणि त्या ठिकाणी मुलबाळही आहेत. मुलबाळ किती? हा त्याच. आणि त्या ठिकाणी सांगत असताना फार सुंदर एका शायराने म्हटलंय, हरी मुर्गी जने पुत घने आगे पीछे थाट, कोई चिल्ली ले गई कोई बिल्ली ले गई हो गई बाटा बाट. एवढ्या आहेत, कुणी शाळेचा ड्रेस मागतंय, कुणी ट्युशनची फी मागतंय, कुणाच्या डोक्याला तेल नाही, कुणाला दप्तर नाही, एवढी झाली खंडीभर पेंडी त्याला म्हणतात. एवढी मुलं आहेत. पहिल्याला मुलं नव्हते म्हणून त्याला दुःख आहे, दुसऱ्याला शरीर चांगलं नाही म्हणून त्याला दुःख आहे. याचं शरीर एवढं चांगलं आहे, तुमच्या पंचक्रोशीतल्या सर्व विहिरी यांनी खोदल्या, याच्या डोक्यावरचं ते कुदळ आणि फावडं उतरलंच नाही, शरीर एवढं बलदंड आहे. परंतु तरी सुद्धा आणि त्या ठिकाणी काय खावं त्याच्यातच त्याला जर का व्यसन असेल तर संध्याकाळी काय खावं, कमाई केली ती सगळी जर व्यसनामध्ये जात असेल तर त्याला काय खावं याची पंचायत असते. हा धन दुःखिताचा वर्ग आहे. विठ्ठल. मग सुखी कोण आहेत? सुखी सुखी राम को दास, सुखी संत आहेत. म्हणून श्री महाराजांनी सुखाचा पत्ता सांगताना सांगितलं, सुख वसे एके ठाई बहु पायी संतांच्या. जर तुम्हाला सुखी व्हायचं असेल ना तर तुम्ही संतांची शरणागती पत्कारली पाहिजे. शरणागत भावाने संतापर्यंत जर तुम्ही जात असाल तर तुम्हाला संत सुखी करण्याचे आणि त्या ठिकाणी पूर्णत्वाने संत आपल्याला सुखी करतात. विठ्ठल. बघा, संतांनी आम्हाला सर्वतोपरी सुखी करण्याचा प्रयत्न केला आहे.
सर्वात माणसं दुःखाला कारण कशाने ठरतात? जर तुमची वाणी, जर वाणी तुमची गोड नसेल तर तुम्हाला नित्य जर नित्य भांडणाला तोंड द्यावं लागत असेल, आहे का नाही? जर तुम्ही गोड बोलत नसाल तर नित्य तुम्हाला कुणाशी तरी वाद करावा लागतो. अशा माणसाला नुसता वाद करून होत नाही, याचे दोन खाय त्याचे दोन खाय, आहे का नाही? त्याला तेवढ्यावर थांबतंय का? कशाचा परिणाम आहे? केवळ वाणीचा. म्हणून माझे ज्ञानोबाराया बोलणं शिकवतात. संत कसे आम्हाला सुखी करतात याचं आणि त्या ठिकाणी ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबारायांनी सांगितलं की तुला सुखी व्हायचं असेल, सर्वांच्या अंतःकरणावरती तुला आणि त्या ठिकाणी राज्य करायचं असेल, सर्वांचं प्रेम मिळवायचं असेल तर तू कसं बोललं पाहिजेत? हरी साचा आणि मवाळ मितले परी रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. आहे का नाही? तुम्हाला जर कुणाकडून काही घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही जे आणि त्या ठिकाणी शब्द उच्चार करणार आहात त्या शब्दामध्ये प्रेम असलं पाहिजे, विनयता असली पाहिजे, शालीनता असली पाहिजे, तर पुढचा माणूस तुमचा ऐकणार आहे. तुम्ही आता पाहिलं जे आणि त्या ठिकाणी उमेदवार आहेत, आहे का नाही, ते निवडून आल्यानंतर मग मात्र त्यांच्याकडे, आहे का नाही, पण आता जोपर्यंत तुमच्या दारी यायचं तेव्हा इतकी विनयता त्यांच्यामध्ये आहे की बाबा आमच्याकडे पहा बरं, आम्हाला आशीर्वाद द्या बरं, आमच्याकडे लक्ष द्या बरं. आणि त्याच्यामुळं काय आमच्या मनावर त्याचा परिणाम होतो ना, आम्ही त्यांना शिक्का मारतो. आणि मग नंतर आपल्याला माहीतच आहे ते निवडून आल्यानंतर त्यांचा काय असतो तो थाट, इथं न बोललेलंच बरं. परिणाम मला सांगायचा आहे, हा वाणीचा परिणाम आहे. तुम्ही मी संसारी आहोत. संसारामध्ये जर पैसे नसतील तर संसारामध्ये सौख्य आपल्याला प्राप्त करता येणार नाही. आपल्याला जर त्या ठिकाणी भौतिक सुबत्ता प्राप्त व्हावी असं वाटत असेल तर माणसाकडे पैसा असणं गरजेचं आहे. आणि म्हणून माझे तुकोबाराया संसारी माणसाला शिकवतात, अरे बाबा तुला पैसा पाहिजे ना, तुला धन जोडावंच लागणार आहे, पण कसं?
जोडोनिया धन उत्तम जोडोनिया धन उत्तम.
उदास विचारे.